पडणं अशक्य आहे, परंतु या परिस्थितीमध्ये आदरणीय दादांना अभिप्रेत असणारी शिस्त या ठिकाणी आपण सर्वांनी पाळूयात. हीच आपल्या वतीने, सर्वांच्या वतीने आदरणीय दादांना श्रद्धांजली असेल. कुणीही गडबड गोंधळ करणार नाही, जागा सोडणार नाही. स्टेजवरती जे लोक आहेत ते लोक कृपया मागे सरकतील. मागे सरका. स्टेजचे लोक कृपया मागे सरका. आपण आपण सर्व दादांवर सर्व दादांवरती प्रेम करती प्रेम करणारे लोक करणारे लोक आहात याची मला आहात याची मला कल्पना आहे मला कल्पना आहे परंतु परंतु थोडीशी शिस्त थोडीशी शिस्त पाळूयात पाळूयात. अवघ्या काही अवघ्या काही मिनिटमध्ये मिनिटमध्ये या ठिकाणी आदर या ठिकाणी आदरणीय दादरणीय दादांचं पार्थिव आणलं दादांचं पार्थिव आणलं. आप- आपण अंत्यदर्शनाची आपण अंत्यदर्शनाची सुरुवात शास सुरुवात शासकीय मानवंदना झाल्यानंतर लगेचच या ठिकाणी या ठिकाणी करणार आहोत आणि करणार आहोत. इतका वेळ आपण सगळ्यांनी सहकार्य कार्य केले. कृपया मी आपल्याला विनंती करतो की कृपया जागा सोडू नका, गडबड गोंधळ करू नका.
हा सुशांत, हॅलो. हा, हा. नाही नाही, गाडीत नाही रे का?
शासकीय मानवंदना देताना स्टेजवरती जागा रिकामी करायला लागेल. शासकीय मानवंदनेच्या वेळी बॅरिगेटिंगच्या आतमध्ये चार पोलीस अधिकारी राष्ट्रध्वज घेऊन येतील. ते आल्याच्या नंतर मानवंदना होईल आणि मानवंदना झाल्याच्या नंतर अंत्यदर्शनाचा कार्यक्रम या ठिकाणी सुरू होईल.
मी इकडंच आहे, आ, तिकडं नाही का मानवंदना, तिकडं मनोजला गेले ते आतमध्ये. गाडी गेल्या का परत का परत? बरं, तू गाडीच्या कॉन्टॅक्ट मध्ये राहा, मी बरं तू गाडीच्या कॉन्टॅक्ट मध्ये राहा, मी हा इथं हा इथं. तू गाडी सोबत राहा, गाडी सोबत. लाखोंचा जनसागर रात्री तिथंच भरले.